इंद्रायणीचं पसायदान. दिनांक 5 मार्च. विविधतेतल्या एकतेतून ढग समतेत शिरतात. लेखक डॉक्टर संतोष मोतीराम मुळावकर. अभिवाचक पल्लवी घटकार मृगजळे. आकाश ढगांनी भरून येतं, अगदी शाळा भरावी तसं, नाहीतर शेतपिकांनी भरावं तसं. पिकं तशी वेगळी वेगळी असतात, पण त्यांच्या आत्म्यानं जपलेली माणसाची भूक सारखीच असते. ढगात दडलेली माणसाची तहान सारखीच असते. म्हणूनच ढग गलबलायला लागतात. ढगांमधला समुद्र उचंबळायला लागतो. स्वतःतला गाज विजेत पेरायला लागतो. ढगांमधली झाडं बोलायला लागतात. समतेचं गाणं छेडायला लागतात. ढगांमधली माणसं चालायला लागतात. समतेचे सूर जुळायला लागतात. ढगांमधले ढग गायला लागतात. प्रार्थनेचे स्वर उमटायला लागतात. ढगांमधला सुगंध दरवळायला लागतो. ढगांमधल्या सगळ्या फुलांचा आत्मा सारखाच फुलायला लागतो. ढगांचा आकार सारखा बदलायला लागतो. एकसारखे होऊ पाहणारे ढग सारखे बदलायला लागतात. ह्या बदलण्यातला सारखेपणा एकसारखा असतो. ह्या एकसारखेपणाला सारखेपणाचा ध्यास असतो. म्हणूनच ढग कधी हत्तीच्या कळपासारखे दिसतात, तर कधी धावत्या हरणासारखे, तर कधी माणसाच्या गर्दीसारखे, तर कधी झोपडीत लेकराला छातीशी कवटाळून बसलेल्या आईसारखे. आणि होय, ढग कधी कधी चक्क ढगांसारखे दिसतात, तरीही ढग ढगच असतात. एका ढगापासून दुसरा ढग भाग आगळा असला तरी वेगळा मात्र नसतो. ढगातला पाऊस एकसारखा नसला तरी सारखाच असतो. ढगातली भीज एकसारखी नसली तरी सारखी असते. म्हणूनच पावसाच्या सरीसोबत पडणाऱ्या सरी, सरीवर पडणाऱ्या सरी सारख्याच असतात. अंगणात पडणाऱ्या पावसाच्या पाकोळ्याही सारख्याच असतात. पावसातलं गाणंही सारखंच असतं. पावसातल्या कविताही सारख्याच असतात. कारण पावसातल्या कविता पावसाच्या कविता असतात. पावसातलं संगीत ही सारखंच असतं. म्हणून ढग कुठलाही छोटा मोठा नसतो. कोणताही ढग स्वतःला दुसऱ्या ढगापेक्षा मोठा समजत नसतो आणि स्वतःपेक्षा दुसऱ्या ढगाला छोटा समजत नसतो. म्हणूनच कुठलाही ढग हा खोटा नसतो. खोटे नसलेले ढग माणसाळलेले असतात. म्हणूनच ढग माणसासारखे गहिवरतात आणि माणसासारखे बरसतात. माणसासारखेच स्वतःला ओतून टाकतात. माणसांसारखेच सर्वस्वाचं दान देऊन टाकतात आणि माणसांसारखेच नव्या दमानं उगवत होतात. त्याच दमानं मावळत राहतात. सगळीच नक्षत्र सारखेपणानं खुलवत राहतात. पावसाच्या नक्षत्रात स्वतःचा आत्मा पेरत राहतात. विविधतेतल्या एकतेतून ढग समतेत शिरत राहतात.
म्हणूनच ते एकात्मतेनं पाऊस होऊन बरसत राहतात. समतेचं जीवनसत्व ढगांनी माणसांकडून घेतलं असतं. समतेचं तत्व माणसांच्या जीवद्रव्यात असतं. माणसांचं जीवद्रव्य इथून तिथून सारखंच असतं. माणसानं कितीही विसरलं तरी ते विसरत नसतं. समतेचं तत्व माणसाच्या उरात उरतच असतं. म्हणून माणूस कधी माणसांसाठी पारखा नसतो. माणूस माणसांसाठी सारखा असतो. माणसांसाठी प्रत्येक दिन समता दिन असतो. आजचा समता दिन रोजच्या समता दिनाची जाणीव करून देत असतो.